Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. हडपसर पोलीस ठाण्यात असलेल्या कोठडीतून चोरीच्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी पसार झाल्याची घटना घडली होती. गजबजलेल्या परिसरात पोलीस ठाणे असल्याने हडपसर पोलिसांसह गुन्हे शाखेकडून लगेचच आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात झाली आणि दीड तासात आरोपीला गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकाने दिवे घाटातून ताब्यात घेत पुन्हा हडपसर पोलिसांच्या हवाली केले. गोविंद उर्फ पिंट्या घोडके असं पसार झालेल्या चोरट्याचं नाव आहे. हडपसर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात घोडके याला अटक करण्यात आली होती. शनिवार दिनांक बावीस जून रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास घोडकेच्या हाताचे ठसे घेण्यासाठी पोलीस ठाण्यातील कोठडीतून बाहेर काढण्यात आले होते. त्यावेळी पोलिसांचे लक्ष नसल्याची संधी साधून घोडके पसार झाला. पसार झालेल्या घोडकेचा शोध घेण्यासाठी लगेचच नाकाबंदी करण्यात आली. यांसह पोलिसांनी या भागातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासण्यास सुरुवात केली. त्याला शोधण्यासाठी हडपसर पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके रवाना करण्यात आली. अखेर दीड तासानंतर गुन्हे शाखेने त्याला दिवे घाटातून ताब्यात घेत पुन्हा हडपसर पोलिसांच्या हवाली केले. दरम्यान आरोपी पळाल्याची माहिती समजताच पोलीस उपायुक्त आर राजा यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी कसा पसार झाला याबाबतच्या चौकशीचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.